त्यांनी जी केलेली भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने जी टिप्पणी होती तीच ही ती मार्गदर्शक आहे हे एकंदरीत अण्णा हजारेच्या या सर्व प्रकरणातून हे स्पष्ट होत आहे कारण आपण संसदीय लोकशाहीत राहतो जसं आधार कार्ड पॅन कार्ड या स्वरूपाचे गोष्टी आणून किंवा माहिती अधिकार यासारख्या गोष्टी आणून रजिस्ट्रेशनच्या संदर्भात किंवा बँकिंगच्या संदर्भात लिंकिंग करून भ्रष्टाचार थांबवण्याची जी प्रक्रिया सुरू झाली होती या प्रक्रियेमध्ये अधिक लोकांचा निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग करणं हा कळीचा मुद्दा बाजूला ठेवून कुठेतरी आधुनिक लोकपाल नावाचं एक भूत उभं करण्याचा अन्ना आधारित तो प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाला भुरळ ही महाराष्ट्रातल्या भारतातल्या जनतेला पाडण्यामध्ये तात्कालीन माध्यमं ही यशस्वी झाली होती मात्र गरज सरो मरो दोन हजार चौदापासून नरेंद्र मोदी मुख्य पंतप्रधान झाल्यानंतर आता या सर्व चर्चा बाजूला फेकल्या गेलेल्या आहेत याचा अर्थ काय की यामध्ये भारतीय जनता पक्षाने जाणून अशा प्रकारचे कुभांडही रचली होती पार्थ पवार यांच्या घोटाळ्यामध्ये ना काय नाही पार्थ पवारांच्या ना घोटाळ्यामध्ये भूमिकेचा हा विषय जो आहे हा अत्यंत स्पष्ट आहे आणि आमची भूमिका स्पष्ट आहे चुकीला चूक म्हणत आहोत विरोधी पक्ष नात्यानं प्रत्येक प्रकरणावर परखड स्वरूपाची मतं व्यक्त करत असताना आम्ही त्या संदर्भात संविधानिक लढाई लढत आहोत मात्र ही भूमिका एकट्या दुकट्या आता पक्षाची राहिलेली नाही कारण हा हे पहिलं प्रकरण नाही हे शंभर प्रकरण झालेले यांची शंभरी केव्हाच ही भरलेली आहे आता महाराष्ट्रातल्या चौदा कोटी लोकांनी या सर्व प्रश्नांच्या अनुषंगानं भूमिका ठरवण्याची आवश्यकता आहे हे देश विकायला महाराष्ट्र विकायला निघालेले हे लोक आहेत हे केवळ मतांचीच चोरी केली नाही त्यांनी रोजगार चोरी केलेली आहे त्यांनी शासकीय निधीची चोरी केलेली आहे हे जमिनी चोरी करायला आता हे निघालेले आहे त्यामुळे चोर सरकार आहे आणि या चोर सरकारच्या विरोधात सर्वांनी एकत्र येऊन मोठं जन आंदोलन पुकारण्याची आवश्यकता आहे पाठ पवारच्या प्रकरणामध्ये अशी स्पष्ट भूमिका आहे की आहे काँग्रेसची की अजित पवारांनी राजीनामा द्यावा आणि पवार पहिल्याच दिवशी या संदर्भामध्ये अजित पवारांनी जनाची नाही तर मनाची बाळगून राजीनामा द्यावा किंवा न खाऊंगा न खाणे दूंगा ही भूमिका भाजप सातत्याने मांडते आहे मात्र आता हम भी खाएंगे तुम भी खाओ यावर ते गेलेले आहेत हे यातून स्पष्ट होत आहे आणि त्यांच्यातही जर भाजपमध्ये थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी अजित पवारांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करावं या संपूर्ण संचालक मंडळावर गुन्हे दाखल करावेत आणि केवळ संचालक मंडळावरच गुन्हे दाखल करू नये तर ज्यांनी ज्यांनी परवानग्या दिल्या होत्या हे खोटं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्या शासकीय अधिकाऱ्यांनाही त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांच्यावरच नाही तर या अधिकाऱ्यांनी ज्यांच्या इशाऱ्यावर काम केलं तेही सर्वजण यामध्ये आरोपी म्हणून पुढे आले पाहिजे आणि या पलीकडे हे काही पहिलं प्रकरण नाही हे दुसरं प्रकरण नाही तिसरं प्रकरण नाही पुण्यातले तीन प्रकरणं नाही तर या संदर्भामध्ये श्वेतपत्रिका जी आहे ही शासनाने जाहीर करावी आणि सरकारच्या जमिनी किती किती लाटल्या वतनाच्या जमिनी किती किती व्यवहार झाले खरेदी झाल्या हस्तांतर झाले एवढंच नाही तर भाजपचं कार्यालय जे आहे तेही कोणत्या जमिनीवर या सर्वाची श्वेतपत्रिका ही तात्काळ देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावी आणि पुढच्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये संपूर्ण एक दिवस या श्वेतपत्रिकेवर चर्चा करावी ही असणारी काँग्रेसची भूमिका आहे चुकीला चूक म्हणून अटक झालीच पाहिजे राजीनामा झालाच पाहिजे मात्र हे बेश्रम सरकार आहे रम्मी खेळणाऱ्यांना माफी डान्सबार गृहमंत्र्याच्या आईच्या नावावर चालतो त्यांना माफी शेतकऱ्यांची सातत्याने खट्टा करणाऱ्यांना मानसी सामाजिक तेड निर्माण करणाऱ्यांना माफी त्यामुळे हे चोर सरकार आहे आणि अशा सर्वात चोरी करण्याची मुभा त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाला दिलेली आहे त्यामुळे सरकारच बरखास्त करण्याची वेळ आता आलेली आहे म्हणून जारांगीने आरोप केला आहे की धनंजय मुंडेने त्यांच्या हत्येची सुपारी दिली कसं पाहता या प्रकरणामध्ये दे देवेंद्र फडणवीस हे सर्वात मोठे याच्यातले कल्प्रिट आहेत आणि मुख्य सूत्रधार या सगळ्या प्रकरणाचे हे देवेंद्र फडणवीस आहे जेव्हा मराठा समाज आरक्षणाच्या मागणीकरता अंतर्वादी सराटी या ठिकाणी बसलेले असताना पोलिसांना पाठवून अमानुष लाठीमार करायला लावला आणि त्या निमित्तानं महाराष्ट्राचं शांत सभ्य आणि सहाद्रपूर्ण वातावरण हे देवेंद्र फडणवीसांनी जाणून बुजून बिघडवलं आणि ते बिघडवल्यानंतर मराठा ओबीसी किंवा विजयंटी आदिवासी अशा स्वरूपाच्या जाती जाती धर्माधर्मात त्यांनी भांडणं लावलेले आहेत आणि आज आता या सर्व घटनेच्या नंतर आता खुर्णाची सुपारी देण्यापर्यंत किंवा संतोष देशमुख हत्याकांडासारखे जे प्रकरण झालेत या सर्वांना जबाबदार अंतलवारी सराटी या ठिकाणचा लाठीमार हेच त्याचं मूळ कारण आहे आणि त्यामुळे यामध्ये सर्व या ज्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी झालेल्या याचा मास्टर माइंड जो आहे हे दुसरे तिसरे कोणी असून देवेंद्र फडणवीस आहेत त्यामुळे देवेंद्र फडणवीसच्या यापासून तर कट रचणाऱ्यांपर्यंत सर्वांची चौकशी नाही तर कुठेतरी कारवाई झाली पाहिजे नाहीतर पोलिसही जे आहेत हे आता उलटं काम करत आहेत असं सिद्ध होईल सदरक्षणार्थ आणि खल निग्रहणार्थ हे पोलिसांचं ब्रीद वाक्य आता राहिले नसून खल संरक्षणार्थ आणि सदनिग्रहणार्थ अशा प्रकारचा देवेंद्र फडणवीसांचा कारभार हा महाराष्ट्रात सुरू आहे संजय शेरसारी यांनी तुमच्यावर पाळत ठेणाऱ्या पोलिसांसंदर्भात तुम्ही जे कॉपर्सपोर्ट केलं तर त्याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली पोलीस पोलिसांचाच काम करत असते म्हणे ठीक आहे पोलिसांना उद्यापासून माझ्या शौचालयाचा डब्बा जो आहे तो भरून देण्याचा येती ते पाठवणार आहेत का हा माझा त्यांना प्रतिकळ जी राज्यात नगरपरिषदेचा बिगोल वाजला आहे निवडणुकीचा महाविकास आघाडीच्या युती संदर्भात काय निर्णय झाला आपल्याला यापूर्वीच कल्पना दिलेली आहे की काँग्रेस कमिटीनी युती आघाडीच्या संदर्भातल्या सर्व अधिकार हे स्थानिक नेतृत्वाला आणि ने स्थानिक संघटनेला आम्ही सोपवले होते त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रभरातून पस्तीस हजार अर्ज हे काँग्रेस कमिटीकडे प्राप्त झाले होते या सर्व अर्जांच्या मुलाखती अर्जदारांच्या मुलाखती त्यानंतर जिल्हा पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग आणि त्यानंतर या संदर्भात बारा तारखेला महाराष्ट्र पातळीवर हे सर्व निर्णय होणार आहेत त्यामुळे आघाडी आणि युतीच्या संदर्भामध्ये जे प्रस्ताव येतील त्याची गुणवत्तेच्या आधारावर किंवा स्थानिकांच्या संमतीच्या आधारावर या संदर्भामध्ये निर्णय होतील राज्यस्तरावर एकत्रित स्वरूपाची कुठेही आघाडी युतीची घोषणा आम्ही केलेली नाही आणि या संदर्भातले सर्व अधिकार आम्ही स्थानिकांना दिलेले आहेत त्यामुळे जिथे कुठे अशा स्वरूपाचं वातावरण असेल त्या संदर्भामध्ये प्रस्ताव आल्यानंतर त्यांना योग्य ते निर्देश आणि सूचना देण्यात येतील सोबत अशा, अशा प्रकार अजून कोणत्याही जिल्ह्यातून तशा पद्धतीची विचारणा किंवा प्रस्ताव हा आलेला नाही आणि बारा तारखेलाही अशा प्रकारचा प्रस्ताव येण्याची शक्यता दुसरं आहे शरद पवार साहेबांनी सांगितलं की मनसे बाबत सॉफ्ट कॉर्नर त्यांचं त्यांची भावना आहे त्यांचं ते मत आहे ते इंडिया अलायन्सचे ज्येष्ठ एक सदस्य आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी ती व्यक्त केलेली भावना आहे मनसेकडून जर प्रस्तावला आला तर त्याच्यावर आपण सकारात्मक या संदर्भामध्ये राष्ट्रीय पातळीवर चर्चा होईल कारण इंडिया अलायन्स काही काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी पुरता हा विषय मर्यादित नाही तर इंडिया अलायन्स हा कन्याकुमारी पासून तर काश्मीर पर्यंत आणि गुजरात पासून तर आसाम मिझोराम मेघालयापर्यंत विविध पक्ष त्यामध्ये सहभागी आहे त्यामुळे हे नेतृत्व एकत्रित स्वरूपामध्ये त्या संदर्भात निर्णय घेतील राज्यात नवनवीन जमीन काय ए, हे सर्व जो व्यवहार आहेत हे उघड्या डोळ्यांनी बघण्याचं दुर्भाग्य एक महाराष्ट्रातल्या लोकांना लाभलय मुंबईत पुण्यातच नव्हे पुण्यात तर एकामागे दोन प्रकरण निघाली अगदी तालुका पातळीवर हे रॅकेट कार्यरत आहे आणि महाराष्ट्राचं सरकार जे आहे ते संविधानाच्या अनुसार चाललं नसून हे लूट हाच ध्येय धोरण ठेवून ते काम करत आहे आणि सरकार आणि लोकप्रतिनिधी सर, लोकप्रतिनिधी सरकार चालू नसून दलाल जे आहेत ते दलाल हे सरकार चालवत आहेत आणि दलाल सर्व हे सरकारमध्ये बसलेले आहेत भोसरी प्रकरणानंतर राजीनामा द्यावा लागला हे जे प्रकरण झालेलं दे। आहे अजित पवारने राजीनामा द्यायला पाहिजे का हा प्रश्नच उपस्थित होत नाही तातडीने राजीनामा दिला पाहिजे मात्र हे मुक बहिरं आणि आंधळ सरकार नाही गेंड्याची कांतडी पांगलेलं सरकार नाही तर त्याच्या पलीकडे हे बेश्रम सरकार आहे झुटिंग कमिटीचा न्याय एकाला दिला जातो आणि दुसरी या दुसऱ्याला कुठेतरी क्लीन चिट देण्याचा जो सपाटा देवेंद्र फडणवीसांनी लावला आहे त्याच्या मागे दुसरं काही नसून आर्थिक हितसंबंध आणि लुटो हा त्याच्या मागचा खेळ आहे देवेंद्र फडणवीसही अजित पवारांचा राजीनामा यासाठी घेत नाही कारण अजित पवारांजवळही देवेंद्र फडणवीसांचे मोठे मोठे गफले आणि त्यांनी लाटलेला जमिनीचा चिठ्ठा त्यांच्याजवळ आहे त्यामुळे त्यांना हा सावध खेळ देवेंद्र फडणवीस खेळत आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न आहे तर दुसरीकडे त्यात ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे त्यांना हा विजय मल्ल्या पॅटर्न मध्ये या देशातून या सरकारनी पळून लावलेला आहे त्यामुळे हा एकंदरीत सरकार हे कोणासाठी काम करतं हा संपूर्ण आशय त्यामागचा आहे ह्या प्रकरण तातडीने ईडीकडे जायला पाहिजे सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घेऊन ज्या पद्धतीने टुझीचा जो तथाकथित जो घोटाळा होता जो पुढे त्यामधून काही निष्पन्न निघालं नाही त्या आधारावर कोर्टाने डे टू डे बेसिसवर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली पाहिजे हे एक प्रकरण आहे अलिबाबावर चोर अशा प्रवृत्तीचे सरकार कार्यरत आहे त्यामुळे प्रत्येक मंत्र्याचा घोटाळा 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 आणि सरकारचा घोळ हे यांचं ब्रिद वाक्य आहे सत्यमेव जे ते हा विषय बाजूला ठेवून घोळ आणि घोटाळा असं या सरकारचं धोरण असल्याचं देखील या निमित्ताने स्पष्ट होत आहे शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी उद्धव ठाकरे दौरे शेतकरी हवाल दिलाय आणि अशा वेळेस त्यांना दिलासा देण्याची गरज आहे आणि त्या भूमिका स्वीकारत असताना ते शेतकऱ्यांशी जो संवाद साधत आहे ती स्वागत आहे फडणवीसांचं नाव न घेता म्हणलं की ते ऍक्सिडेंटल मुख्यमंत्री तुम्हाला काय वाटतं आता त्यांचं जी टिप्पणी आहे ते ऍक्सिडेंटल त्यांनी जे म्हटलं त्यामागचा जो आशय आहे तो आशय तपासावा लागेल पण आजोबा शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांच्या एकंदरीत या सर्व प्रकरणामध्ये जे सगळं काळं काही काळं बेर आहे असं नाही दालमे कुछ काला आहे असं नाही तर डाली पुरी की पुरी काली आहे त्यामध्ये या हे स्पष्ट स्वरूपाचा हा भ्रष्टाचार झाला तो उघड होतो आहे राधाकृष्ण विखे पाटील हे शेतकऱ्याच्या बाबतीत वादग्रस्त वक्तव्य की स्वतःचीच कर्ज काढायचं पुन्हा कर्ज व्हायचं आणि कर्ज माफी मागायची असे अनेक वर्ष सुरू आहेत त्याबद्दल कसं बघतो सौ चुवे खाके बिल्ली हाचक चली असं राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वक्तव्याचं वर्णन करावं लागेल कारण त्यांचा प्रौरा जो समूह आहे ज्याच्यामध्ये अनेक उद्योग आहेत सहकार आहेत सर्व आहेत हा केवळ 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 अनुदानावर आणि कर्जमाफीवर हा डोलारा सगळा त्यांचा उभा आहे ज्यांनी अनेक वर्षांपासून अनुदान प्रसंगी कर्जमाफी देखील स्वीकारली आहे कुठे ऋण माफी स्वीकारली कुठे स्टॅम्प ड्युटीची माफी स्वीकारलेली आहे जे नखशिकांत सरकारच्या माफी या शब्दावर जे मी शेतकऱ्याच्या संदर्भात असं वक्तव्य करणं म्हणजे सौ चुवे खाके बिल्ली हचकूत शरद पवारांची राष्ट्रवादी आपल्या सोबत परंतु पार्थ पवारच्या प्रकरणामध्ये शरद पवारचे शरद पवार पक्षाचे राष्ट्रवादीचे नेते त्यांना त्यांचे स्टेटमेंट करत आहे का बघा हे पुण्याचं जे प्रकरण दोन्ही प्रकरण जैन बोर्डिंगचं जैन मंदिराचं आणि हा नवीन आलेला भ्रष्टाचार आणि त्यासोबत जो डेअरीची जमीन जी लातली ते हे तीन प्रकरणं आज ऐरणीवर आहे या तिन्ही प्रकरणात कोण काय म्हणतं हे काय म्हणतात हा विषय गौण आहे यामध्ये सरकार म्हणून काय काम करत सरकार सरकारचं काम करेल हे संविधानिक जे मूल्य होतं हे आता बाजूला ठेवून कोण का काय म्हणतो या अनुषंगानं आता सरकार जे आहे हे टाइमपास करत आहे एवढं मात्र खरं जे जिल्हा सचिव आहे भाजपचे त्यांनी राजीनामा दिला आहे अनंता शिंदे त्यांनी भाजपचे जे जिल्हाध्यक्ष आहे विजयराज शिंदे आणि काही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना आरोप केला की त्यांनी लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये जी सेटिंग केली आहे लाखोन करोड रुपयांची कसं बघताय तुम्ही टोळी युद्ध जे आहे ते टोळी युद्ध फक्त मुंबईतच नव्हे तर ते आता गल्लोगल्ली बघावं लागतं बघा बघण्याची वेळ आलेली आहे ज्यांनी आरोप केला ते दोन हजार सतराला काँग्रेसचे आमचे उमेदवार होते त्यामुळे त्याबद्दल अधिक बोललेले बरं मोहन भागवत यांनी एक असं स्टेटमेंट केलं आहे की हिंदू राष्ट्र भारत हिंदू राष्ट्र आहे आणि मी कधीपासून बोलणं विसरलं आहे की आम्ही भारतीय मोहन भागवतजींनी एकदा ठरवून घ्यावं की ते नेमके काय आहेत आणि त्यांना नेमकं काय हवंय त्यांचा जो हिडन अजेंडा आहे तो हिडन अजेंडा त्यांना वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळं त्यांच्या त्यांना बोलावं लागतं शंभर वर्ष झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या संघटनेचे ध्येय उद्दिष्ट काय आहेत हे एकदा स्पष्ट करावं त्यांच्या संघटनेची नोंदणी करावी आणि त्यानंतर त्यांची ठाम भूमिका आहे ती सांगावी ते नेहमी संभ्रमात असल्याचं आढळून येतात आणि आता अलीकडच्या काळात त्यांचा कुठलाही प्रभाव हा भाजपवर आणि देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर राहिलेला नाही कारण मोदी जे आहेत ते त्यांचं ऐकायला तयार नाही पंच्याहत्तर वर्षांचं रिटायरमेंट घ्या सांगितल्यानंतरही मोहन भागवतांचं सा, नरेंद्र मोदी ऐकायला तयार नाही देवेंद्र फडणवीसांनाही त्यांनी सांगितलं की अजित पवारांना सोबत घेऊ नका तरी देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सोबत घेतलं त्यामुळे आता रबर स्टँडपेक्षाही कमी किंमत ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आणि पर्याय मोहन भागत मोहन भागवत साहेबांची झालेली दिसून येते तुम्ही जे एकवीस होता तर त्याच्यामध्ये काही चौकशी पुढे झाली का बघा हे चौकशा ज्या आहेत त्या चौकशीचा घाट घालणे म्हणजे याच्यातून मार्ग मोफत हा एक नैतिक मुद्दा आहे त्यामुळे डिफेंडर तत्सम गाड्या ह्या उपलब्ध सत्ताधाऱ्यांना करून देण्याकरता यांच्याजवळ पैसे आहेत निवडून पहिल्यांदा आलेल्या साठ आमदारांना प्रत्येकी पाच पाच कोटी रुपये देण्याकरता यांच्याजवळ पैसे आहेत पुण्याची जमीन घेण्याकरता यांच्याजवळ पैसे आहेत फुकट जमीन देण्याकरता यांच्याजवळ सुविधा आहेत मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफीचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा यांच्याजवळ पैसे हे नसतात त्यामुळे हा जो एक प्रश्न आहे हा एक नैतिक स्वरूपाचा हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाच्या कितीतरी पलीकडे जाऊन गंभीर प्रकरण ही आज महाराष्ट्रामध्ये हे उभे आहेत आता हे सरकार बदलल्याशिवाय किंवा चक्की पेसिंग ह्या स्वरूपामध्ये या सर्वांना आत पाठवल्याशिवाय या सर्व प्रकरणाचा पर्दाफाश होणार नाही राज्यामध्ये एवढे मोठमोठे भ्रष्टाचार निघत असताना अन्न आजारी शांत बसलेले आहेत ले ले, ले ले। था था ते झोपी गेलेले आहेत त्यांना जाग करण्याचा प्रयत्न अनेक लोक करतात आहेत मात्र अण्णा आजारेंचं एकंदरीत सर्व जे लोकपाल होतं हे लोकपाल नसून ते भाजपच्या हिडन अजेंड्यावर काम करत होते हे एव्हाना स्पष्ट झालेलं आहे त्यांनी भ्रष्टाचार मुक्तीसाठी लोकपालचा आग्रह धरला परंतु लोकपालचा आता जे ऑफिस आहे त्याच्या महागड्या गाड्या घेण्यात येत आहे हे योग्य आहे का अण्णा आजारेंचा लोकपालच्या संदर्भामध्ये मनमोहन सिंग आणि राहुल गांधी त्यावेळेस त्यांनी जी केलेली भ्रष्टाचाराच्या जी टिप्पणी होती तीच ही मार्गदर्शक आहे हे एकंदरीत अण्णा हजारेच्या या सर्व प्रकरणातून हे स्पष्ट होतं आहे कारण आपण संसदीय लोकशाहीत राहतो जसं आधार कार्ड पॅन कार्ड या स्वरूपाचे गोष्टी आणून किंवा जनमाहिती अधिकार यासारख्या गोष्टी आणून रजिस्ट्रेशनच्या संदर्भात किंवा बँकिंगच्या संदर्भात लिंकिंग करून भ्रष्टाचार थांबवण्याची जी प्रक्रिया सुरू झाली होती या प्रक्रियेमध्ये अधिक लोकांचा निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग करणं हा कळीचा मुद्दा बाजूला ठेवून कुठेतरी आधुनिक लोकपाल नावाचं एक भूत उभं करण्याचा अन्ना आजाराचा तो प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाला भुरळ ही महाराष्ट्रातल्या भारतातल्या जनतेला पाडण्यामध्ये तत्कालीन माध्यमं ही यशस्वी झाली होती मात्र गरज सरो मरो दोन हजार चौदापासून नरेंद्र मोदी मुख्य पंतप्रधान झाल्यानंतर आता या सर्व चर्चा बाजूला फेकल्या गेलेल्या आहेत त्याचा अर्थ काय की यामध्ये भारतीय जनता पक्षाने जाणून बुजून अशा प्रकारचे कुभांडही रचली होती पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्यामध्ये नाही पार्थ पवारांच्या घोटाळ्यामध्ये भूमिकेचा हा जो आहे आहे अत्यंत स्पष्ट आणि आमची भूमिका स्पष्ट आहे चुकीला चुक म्हणत आहोत विरोधी पक्ष या नात्यानं प्रत्येक प्रकरणावर ना परखड स्वरूपाची मतं व्यक्त करत असताना आम्ही त्या संदर्भात संविधानिक लढाई लढत लड़ा आहोत मात्र ही भूमिका एकट्या दुकट्या आता पक्षाची राहिलेली नाही कारण हा हे पहिलं प्रकरण नाही हे शंभर प्रकरण झालेले यांची शंभरी केव्हाच ही भरलेली आहे आता महाराष्ट्रातल्या चौदा कोटी लोकांनी या सर्व प्रश्नांच्या अनुषंगानं भूमिका ठरवण्याची आवश्यकता आहे हे देश विकायला महाराष्ट्र विकायला निघालेले हे लोक आहेत हे केवळ मतांचीच चोरी केली नाही त्यांनी रोजगार चोरी केलेली आहे त्यांनी शासकीय निधीची चोरी केलेली आहे हे जमिनी चोरी करायला आता हे निघालेले आहे त्यामुळे चोर सरकार आहे आणि या चोर सरकारच्या विरोधात सर्वांनी एकत्र येऊन मोठं जनआंदोलन पुकारण्याची आवश्यकता आहे पाठ पवारच्या प्रकरणामध्ये अशी स्पष्ट भूमिका आहे की आहे काँग्रेसची का की अजित पवारांनी राजीनामा द्यावा आणि पवार पार पहिल्याच दिवशी या संदर्भामध्ये अजित पवारांनी जनाची नाही तर मनाची बाळगून राजीनामा द्यावा किंवा न खाऊंगा न खाने दूंगा ही भूमिका भाजप सातत्याने मांडते आहे मात्र आता हम भी खायंगे तुम भी खाओ यावर ते गेलेले आहेत हे यातून स्पष्ट होत आहे आणि त्यांच्यातही जर भाजपमध्ये थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी अजित पवारांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करावं या संपूर्ण संचालक मंडळावर गुन्हे दाखल करावेत आणि केवळ संचालक मंडळावरच गुन्हे दाखल करू नये तर ज्यांनी ज्यांनी परवानग्या दिल्या होत्या हे खोटं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्या शासकीय अधिकाऱ्यांनाही त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांच्यावरच नाही तर या अधिकाऱ्यांनी ज्यांच्या इशाऱ्यावर काम केलं तेही सर्वजण यामध्ये आरोपी म्हणून पुढे आले पाहिजे आणि या पलीकडे हे काही पहिलं प्रकरण नाही हे दुसरं प्रकरण नाही तिसरं प्रकरण नाही पुण्यातले तीन प्रकरणं नाही तर या संदर्भामध्ये श्वेतपत्रिका जी आहे ही शासनाने जाहीर करावी आणि सरकारच्या जमिनी किती किती लाटल्या वतनाच्या जमिनी किती किती व्यवहार झाले खरेदी झाल्या हस्तांतर झाले एवढंच नाही तर भाजपचं कार्यालय जे आहे तेही कोणत्या जमिनीवर या सर्वाची श्वेतपत्रिका ही तात्काळ देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावी आणि पुढच्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये संपूर्ण एक दिवस या श्वेतपत्रिकेवर चर्चा करावी ही असणारी काँग्रेसची भूमिका आहे चुकीला चूक म्हणून अटक झालीच पाहिजे राजीनामा झालाच पाहिजे मात्र हे बेश्रम सरकार आहे रम्मी खेळणाऱ्यांना माफी बार गृहमंत्र्याच्या आईच्या नावावर चालतो त्यांना माफी शेतकऱ्यांची सातत्याने सट्टा करणाऱ्यांना माणसे सामाजिक तेड निर्माण करणाऱ्यांना माफी त्यामुळे हे चोर सरकार आहे आणि अशा सर्वात चोरी करण्याची मुभा त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाला दिलेली आहे त्यामुळे सरकारच बरखास्त करण्याची वेळ आता आलेली आहे म्हणून जारांगीने आरोप केला आहे की धनंजय मुंडेने त्यांच्या हत्येची सुपारी दिली कसं पाहता या प्रकरणामध्ये दे देवेंद्र फडणवीस हे सर्वात मोठे याच्यातले कल्प्रिट आहेत आणि मुख्य सूत्रधार या सगळ्या प्रकरणाचे हे देवेंद्र फडणवीस आहे जेव्हा मराठा समाज आरक्षणाच्या मागणी करता अंतरवादी सराटी या ठिकाणी बसलेले असताना पोलिसांना पाठवून अमानुष लाठीमार करायला लावला आणि त्या निमित्तानं महाराष्ट्राचं शांत सभ्य आणि सहाद्रपूर्ण वातावरण हे देवेंद्र फडणवीसांनी जाणून बुजून बिघडवलं आणि ते बिघडवल्यानंतर मराठा ओबीसी किंवा विजे आदिवासी अशा स्वरूपाच्या जाती जातीत धर्माधर्मात त्यांनी भांडणं लावलेले आहेत आणि आज आता या सर्व घटनेच्या नंतर आता कोरोनाची सुपारी देण्यापर्यंत किंवा संतोष देशमुख हत्याकांडासारखे जे प्रकरण झाले आहेत या सर्वांना जबाबदार अंतलवारी सराठी या ठिकाणचा लाठीमार हेच त्याचं मूळ कारण आहे आणि त्यामुळे यामध्ये सर्व या ज्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी झालेल्या याचा मास्टर माइंड जो आहे हे दुसरे तिसरे कोणत असून देवेंद्र फडणवीस आहेत त्यामुळे देवेंद्र फडणवीस यापासून तर कट रचणाऱ्यांपर्यंत सर्वांची चौकशी नाही तर कुठेतरी कारवाई झाली पाहिजे नाहीतर पोलिसही जे आहेत हे आता उलटं काम करत आहेत असं सिद्ध होईल सदरक्षणार्थ आणि खल निग्रहणार्थ हे पोलिसांचं ब्रीद वाक्य आता राहिलेलं नसून खल संरक्षणार्थ आणि सद अशा प्रकारचा देवेंद्र फडणवीसांचा कारभार हा महाराष्ट्रात सुरू आहे म्हणजे शिरसाद यांनी तुमच्यावर पाहत ठेवणाऱ्या पोलिसांसंदर्भात तुम्ही जे गौप्यस्फोट केलं तर त्याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली पोलिस पोलिसांचंच काम करत असते म्हणे ठीक आहे पोलिसांना उद्यापासून माझ्या शौचालयाचा डब्बा जो आहे तो भरून देण्याचा देण्याचाही ते पाठवणार आहेत का हा माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव